नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीसाठी आपल्याला लागणार आहे चिकन, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, दही, लसूण अद्रकची पेस्ट, हळद, लाल तिखट, काळं तिखट, खडा मसाला घेतला आहे सगळा आणि तमालपत्रसुद्धा घेतला आहे, लांब तांदूळ आणि बारीक आणि उभा असं कट करून घेतलेला कांदा. कांदा छान असा पातळ पातळ कट करून घेतला आहे. तुम्ही या पद्धतीने कट करा. एक अर्धा किलो बिर्याणीसाठी मी 4 मोठे कांदे कट करून घेतलेले आहे. सर्वात प्रथम मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवला आहे आणि चिकनसुद्धा स्वच्छ धुवून ठेवलं आहे. कुकरमध्ये मी सुरुवातीला तेल घालणार आहे. तेल घातल्यानंतर मी तांदूळ असं शिजवून घेणार आहे छान. त्याच्यामध्ये मी तांदूळ घातला आहे. तेल, तांदूळ आणि थोडंसं तमालपत्र. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शहाजिरे, काळे मिरे आणि लवंगसुद्धा घालू शकता. मी नव्हतं घातलं कारण तोंडामध्ये येतात. मी त्याची पावडर करून घेणार आहे. आपण तांदूळामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि चांगला शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण नाही शिजवायचा, थोडासा कच्चट राहील अशा प्रकारे आपल्याला शिजवायचा आहे. तेलसुद्धा घातलं आहे कारण त्यामुळे थोडासा तांदूळ असा मोकळा होतो म्हणून. आता तांदूळ छान आपल्याला शिजायला ठेवला आहे. तोपर्यंत आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. मी चिकनची हंडी घेऊन, म्हणजे बिर्याणीची हंडी आहे माझ्याकडे, ते हंडी घेऊन त्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये छान असा कांदा घालायचा आहे. जो आपण उभा आणि पातळ चिरून घेतला होता कांदा, तो कांदा आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा छान आपल्याला पिंक कलरचा करून घ्यायचा आहे, म्हणजे रेडिश पिंकमध्ये असतो तसा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान मोठ्या गॅसवर थोडा वेळ ठेवून नंतर बारीक गॅसवर छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. मोकळा कांदा घेतला होता, अगदी मोठे मोठे कांदे अजिबात असे जोडलेले कांदे अजिबात नाही आहे. सगळा कांदा मी इथे सुटा सुटा करून घेतला आहे. तुम्ही या पद्धतीने सुटा करून तेलामध्ये किंवा तुपामध्ये फ्राय करायला ठेवू शकता. मी जे चिकन धुवून ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू घालणार आहे. त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडं लाल तिखट आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकून दही घातलं आहे आणि एक 15 ते 20 मिनिट मॅरिनेशनसाठी ठेवून दिलं होतं. तुम्ही अशा प्रकारे बिर्याणी करताना मॅरिनेशनसाठी चिकन ठेवा, कारण चिकन छान सॉफ्ट होते आणि खायलाही चव अगदी छान लागते. अगदी 1 चमचा असं मी दही त्याच्यामध्ये घातलं होतं. आता मिक्स करून छान मी मॅरिनेशन करायला ठेवलं आहे.
छान असं हाताने सगळं मिक्स करून घेऊन चिकनला व्यवस्थित असं दही, लसूण, अद्रकची पेस्ट, लाल तिखट, मीठ असं सगळं लावून घ्यायचं आहे छान असं. आणि हे अर्धा तास किंवा 15 ते 20 मिनिट ठेवलं तरी चालतं, म्हणजे आपलं तांदूळ शिजून होईपर्यंत हे मॅरिनेशन केलं तरी चालतं. आपल्या तांदूळाला छान उकळी आली आहे, तर मी आता इथे गॅस बारीक करणार आहे आणि तांदूळ असा अर्धा कच्चा शिजवून घेणार आहे. पूर्ण तांदूळ मी शिजवणार नाही आहे. आपला कांदासुद्धा छान असा पिंक कलरचा होत आला आहे. हे बघू शकता तुम्ही, कांदा छान आपला असा फ्राय होतोय. मी सुरुवातीला मोठा गॅस आणि नंतर बारीक गॅस करून कांदा फ्राय करायला ठेवलं होतं. भात पण आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आता एका कढईमध्ये मी बारीक चिरलेला कांदा अजून थोडासा घेतला आणि तो कढईमध्ये घातला, म्हणजे आपल्याला वरती डेकोरेशनसाठी लागणार आहे. त्यासाठी कांदा पूर्ण असा लालसर काळसर करून घ्यायचा आहे छान असा. आता मी कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक 2 ते 3 मिरची घातली आहे. उभी म्हणजे अशी एक अख्खी मिरची थोडीशी मधून कट करून मी ती 2 तुकडे करून त्याच्यामध्ये घातली आहे. तुम्हाला आवडत असेल तिखट तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी पण चालेल. आपण जो वरती गार्निश करण्यासाठी कांदा फ्राय करत होतो तो सुद्धा होत आला आहे. आपला तांदूळसुद्धा अगदी छान प्रकारे होतो आहे आणि आपण जो कांदा बिर्याणीसाठी फ्राय करायला ठेवलेला आहे तो सुद्धा आपला साईड बाय साईड छान असा फ्राय झालेला आहे. मिरचीसुद्धा फ्राय झाली आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घातली आहे. लसूण अद्रकची पेस्ट घालून अजून छान प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून 5 मिनिट गॅस असाच चालू ठेवायचा आहे. आपल्या तांदूळामध्ये थोडंसं पाणी कमी पडलं होतं म्हणून मी अजून पाणी घातलं. हे बघा, तांदूळ पूर्ण नाही शिजवायचा, तांदूळ थोडासा अर्धा कच्चाच ठेवायचा आहे. हे बघू शकता तुम्ही. याला मी आता बंद करणार आणि काढून घेणार आहे. आपला हा जो गार्निश करण्याचा कांदा आहे तो सुद्धा आपला छान असा लालसर काळसर झालेला आहे. तो सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. कांदा मी बाजूला काढून घेतला आहे. अगदी एक उभा कांदा मी घेतला होता बारीक असा पातळ चिरून. आपण जो खडा मसाला घेतला होता म्हणजे शहाजिरे, काळे मिरे, तमाल, दगडफूल वगैरे ते सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. फक्त तमालपत्र जे आहे ते भातामध्ये डायरेक्ट घालणार आहे. हे बघा, मी असं बारीक करून घेतलं आहे. आता हे मी जो कांदा म्हणजे भातासाठी कांदा करतोय त्याच्यामध्ये घातला आहे. हे टाकूनसुद्धा छान फ्राय करून घेतलं आहे. दाताखाली आपले अख्खे मिरे वगैरे टाकले की येतात, म्हणून मी त्याची पावडर करूनच घालत असते. पावडरसुद्धा अगदी छान लागते, तुम्ही या प्रकारे करून बघा. आपला तांदूळसुद्धा झालेला आहे.
हे बघू शकता तुम्ही. आता मी हा चाळणीमध्ये काढणार आहे. याला एक 10 ते 15 मिनटं छान सुकवून घ्यायचं आहे तांदूळाला, म्हणजे मोकळा मोकळा आणि छान अशी आपली बिर्याणी लागते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे तांदूळ काढून बघा, अतिशय सुंदर आणि मोकळा मोकळा तांदूळ असा होतो. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे त्याचं आणि फॅनखाली एक 15 मिनिट ठेवून द्यायचं आहे. आपला भात पूर्ण सुकतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. म्हणजे आपला कांदा जो आहे त्याच्यामध्ये फ्राय करून झाला आहे. त्याच्यामध्ये आता मी तमालपत्र, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, लाल तिखट, हळद असं घालणार आहे. मी लजीजचा चिकन मसाला वापरत असते, अतिशय छान असा लागतो, तुम्ही एकदा आणून बघा. ह्याच्यामध्ये सुद्धा मी तूप घातलं आहे. कांदा फ्राय करताना मी तूप नव्हतं घातलं, कारण कांदा लवकर फ्राय होत नाही तुपामुळे आणि फक्त धूर येतो, म्हणून मी नंतर तूप घातलं आहे. मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. चिकन मसालासुद्धा घातला आहे मी. चव जी आहे आपली ती अतिशय छान अशी लागते. तुम्हाला जर जास्ती स्पायसी आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, जर तुम्हाला कमी स्पायसी आवडत असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. पण आपली लेअरची बिर्याणी आहे त्याच्यामुळे लेअरसाठी हा अगदी असा छान मसाला लागतो आणि स्पायसीच छान लागते चिकन बिर्याणी जर असेल तर. आपलं चिकन मॅरिनेशन करून एक 15 मिनिट होऊन गेले आहेत. आता आपण हे चिकन जो मसाला फ्राय केला आहे त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान त्याला सगळं एकजीव असं फिरवून घ्यायचं आहे. मसाला चिकनला लागला पाहिजे इतकं सुंदर असं त्याला छान असं फिरवायचं आहे. सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला सगळा एकजीव करून झाला की त्याच्यामध्ये आपण थोडं दही घालणार आहोत. अजून दह्याने सुद्धा छान अशी बिर्याणी लागते. मॅरिनेशनला मी अगदी 1 चमचा घातलं होतं आणि आता फ्राय करताना सुद्धा मी त्याच्यामध्ये 1 चमचा असंच दही घातलं आहे. आता मसाला सगळा फ्राय करून झाला की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. पाणी खूप जास्त नाही घालायचं. अर्धा किलो चिकनसाठी साधारण 1 ते 1.5 ग्लास असं पाणी घालायचं आहे. खूप पाणी टाकलं की मग आपलं चिकन जे आहे खूप ते जास्त शिजतं, म्हणजे ओव्हरकुक होऊन जातं आणि मग भात टाकल्यानंतर मग ते पूर्णच त्याचा चुरा होतो. म्हणून अगदी हार्डली 1 ते 1.5 ग्लास असंच पाणी घालायचं आहे. वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान झाकण लावून त्याला एक 15 मिनिट चिकनला छान शिजू द्यायचं आहे. चिकनसुद्धा आपल्याला पूर्ण नाही शिजवायचं, थोडंसं कच्चं असंच आपल्याला चिकन इथं ठेवायचं आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही चिकनची बिर्याणी करून बघा, लेअरची खूप छान अशी लागते. याला मी झाकण ठेवून एक 15 मिनिट बारीक गॅसवर ठेवलं. मोठा गॅस ठेवू नका, नाहीतर चिकन जळून जाईल. अगदी बारीक गॅसवर ठेवलं. हे बघा, चिकनला जो आपण मसाला वगैरे घातला त्यालासुद्धा पाणी सुटलं होतं. एक ग्लास मी असं पाणी घातलं होतं ह्याला. बघा, हे चिकन आपलं अर्धं कच्चं असं झालेलं आहे, पूर्ण शिजलेलं नाही आहे. आता आपण जो तांदूळ आपला मोकळा मोकळा करून घेतला होता, हे बघा छान असा वाळला आहे, अजिबात त्याला असं पाणी वगैरे राहिलेलं नाही आहे. आता मी हा भात म्हणजे हे तांदूळ चिकनच्या बिर्याणीमध्ये टाकणार आहे. चिकनमध्ये वरतून असं त्याला छान चारी बाजूने त्याला स्प्रेड करणार आहे. मी अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो चिकन असं प्रमाण घेतलं होतं. मी भात पूर्ण टाकून घेतला आहे. आता वरतून मी फूड कलर घातला आहे, थोडासा कलर येण्यासाठी, म्हणजे बिर्याणीला कलर जो असतो तो येण्यासाठी मी फूड कलर घातला आहे. तुम्हीही घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. वरतून साजूक तूप घातलं आहे, भरपूर असं साजूक तूप घालायचं, अगदी छान अशी बिर्याणी लागते. आणि गार्निशिंगसाठी जो आपण कांदा फ्राय केला होता तो कांदा आणि कोथिंबीर घालणार आहे. आणि पुन्हा एक 10 मिनिट बारीक गॅसवर मी झाकण ठेवून पुन्हा ठेवणार आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, म्हणजे बिर्याणी छान अशी होते. 15 मिनिटानंतर मी बिर्याणीचं झाकण काढलं. हे बघा, बिर्याणी आपली अशी छान झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही बिर्याणीची recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.